नमस्कार, Swadishta Marathi Kitchen मध्ये आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मंडळींचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, भाद्रपद महिना संपला की चाहूल लागते ती शारदीय नवरात्रीची आणि या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस रोजी शारदीय नवरात्र किंवा घटस्थापनेची सुरुवात कधी होणार आहे, तसेच घटस्थापनेची पूजा संपूर्ण शास्त्रोक्त पद्धतीने पूजा कशी करायची, संपूर्ण पूजा साहित्य तसेच महत्त्व हे मी या व्हिडिओमध्ये अगदी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस अवघ्या काही दिवसात होणार आहे शारदीय नवरात्राला सुरुवात. जाणून घ्या घटस्थापनेची तारीख आणि शुभ मुहूर्त. आपण घटस्थापना नक्की कशी करावी आणि घटस्थापनेचा शुभ मुहूर्त जाणून घेऊया माहिती. हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शार शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त आहे. यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि संपूर्ण वर्षभरात एकूण चार navratri असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात असते, तर दुसरी शारदीय नवरात्र म्हणजेच अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर दोन navratri या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यात नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नऊ दिवसात देवीच्या विविध नऊ रूपांची पूजा, आराधना आणि सेवा केली जाते. नऊ दिवस उपवास केला जातो. आपण आज आपण घटस्थापना नक्की कशी करावी आणि घटस्थापनेचा शुभमुहूर्त काय आहे हे जाणून घेऊया. शारदीय नवरात्र दोन हजार पंचवीस शुभमुहूर्त. हिंदू दिनदर्शिकेनुसार अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी बा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी मध्यरात्री एक वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होईल आणि मंगळवार तेवीस सप्टेंबर रोजी दोन वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत समाप्त होईल. म्हणून उदयतिथीनुसार नवरात्राची सुरुवात ही सोमवार दिनांक बावीस सप्टेंबरपासून सुरू होईल. घटस्थापना शुभमुहूर्त. घटस्थापनेचा शुभमुहूर्त हा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत तुम्ही घटस्थापना करू शकता. तसेच अभिजात मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असेल. घटस्थापना केव्हा केली जाते? अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात, तर काही जणांकडे कलश मांडतात. याला घटस्थापना असे म्हणतात. एकदा ती पूजा मांडली की नऊ दिवस <coughs> ती हलवत नाहीत. या नवरात्री देवीपुढे तेल आणि तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते.
म्हणजे दिवसातून तीन वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर नऊ दिवस दिवस फुलांची माळ बांधली जाते. पूजा कोणत्या दिवशी होणार? कोणत्या पूजा कोणत्या दिवशी होणार? सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस माता शैलपुत्रीची पूजा. मंगळवार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ब्रह्मचारिणी मातेची पूजा. बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस चंद्रघंटा मातेची पूजा. गुरुवार पंचवीस सप्टेंबर कुष्मांडा मातेची पूजा. शुक्रवार सव्वीस सप्टेंबर आई स्कंद मातेची पूजा. शनिवार सत्तावीस सप्टेंबर कात्यायनी मातेची पूजा. रविवार अठ्ठावीस सप्टेंबर देवी कालरात्रीची पूजा. सोमवार एकोणतीस सप्टेंबर देवी महागौरीची पूजा. मंगळवार तीस सप्टेंबर देवी सिद्धिदात्रीची पूजा. बुधवार एक ऑक्टोबर आणि दोन ऑक्टोबर रोजी दसरा असेल. घटस्थापना पुजा कशी करावी? संपूर्ण संपूर्ण navratri मार्गदर्शक. घटस्थापना ही navratri ची सुरुवात आहे, जी देवी दुर्गेच्या उपस्थितीला घरात आमंत्रित करते. ही मार्गदर्शक योग्य ही मार्गदर्शक विधीची योग्य वेळ, तयारी आणि अंमलबजावणी सुनिश्चित करण्यास मदत करते. समारंभाच्या पलीकडे नवरात्र हा आध्यात्मिक वाढ, भक्ती आणि तुमचे दैवी संबंध अधिक दृढ करण्याचा काळ आहे. navratri शुभ सण navratri चा शुभ सण जवळ येताच भक्त देवी दुर्गेच्या सन्मानार्थ आध्यात्मिक प्रवासाला निघण्याची तयारी करतात. या उत्सवाच्या केंद्रस्थानी आहे घटस्थापनेचा पवित्र विधी, जो नऊ दिवसांच्या उत्सवाची सुरुवात दर्शवतो. या प्राचीन प्रथेला या प्राचीन प्रथेला खूप महत्त्व आहे, जे दैवी ऊर्जेचे आवाहन आणि घरात पवित्र स्थापना पवित्र स्थानाची स्थापना यांचे प्रतीक आहे. घटस्थापनेचे सार उलगडून दाखवण्यासाठी आणि आदरणीय पूजा करण्यासाठी चरण दर चरण दृष्टिकोन प्रदान करण्यासाठी या सर्व समावेशक मार्गदर्शकाचा मार्गदर्शकाचा उद्देश आहे. वाचकांना या विधीचे आध्यात्मिक महत्त्व समजेल, समारंभासाठी आवश्यक असलेल्या आवश्यक वस्तूंबद्दल माहिती मिळेल आणि घरी नवरात्र कशी साजरी करायची, घटस्थापना कशी करायची याची माहितीसुद्धा मिळेल. घटस्थापना आणि त्याचे महत्त्व समजून घेऊयात. घटस्थापना, ज्याला कलश स्थापना असेही म्हणतात, ही एक महत्त्वाचा हा एक महत्त्वाचा विधी आहे जी शुभ नवरात्र उत्सवाची सुरुवात दर्शवते. हा पवित्र सोहळा देवी दुर्गेच्या आवाहनाचे प्रतीक आहे, जी भक्ताच्या घरी तिच्या दिव्य उपस्थितीचे आमंत्रण देते. या विधीमध्ये अनेक काळजीपूर्वक आयोजित केलेल्या पायऱ्यांचा समावेश आहे, ज्या प्रत्येक पायरीचा गहन आध्यात्मिक अर्थ आहे. ही प्रक्रिया विधीसाठी ही प्रक्रिया विधीसाठी स्वच्छ आणि पवित्र जागेच्या निवड निवडीपासून सुरू होते. मातीच्या कुंडीत पवित्र मातीचा थर लावला जातो, जो जीवनाच्या सुपीक जमिनीचे प्रतिनिधित्व करतो. त्यानंतर माती बार्लीचे बी पेरले जाते, जे navratri च्या नऊ दिवसात अंकुरते, जे वाढ आणि समृद्धीचे प्रतीक आहे. विधीचा केंद्रबिंदू म्हणजे मातीवर कलश आणि एक पवित्र जलपात्र एक जलपात्र स्थापित करणे.
हा कलश दैवी उपस्थितीचे प्रतीक आहे आणि संपूर्ण उत्सवात संपूर्ण उत्सवात पूजेसाठी केंद्रबिंदू म्हणून काम करतो. नवरात्रीमध्ये घटस्थापना का महत्त्वाची आहे? नवरात्रीमध्ये घटस्थापना खूप महत्त्व आहे, कारण ते भक्त आणि देवी दुर्गा यांच्यात आध्यात्मिक संबंध स्थापित करते. हे नवरात्रीच्या प्रारंभाचे एक शक्तिशाली प्रतीक म्हणून काम करते, जो शक्ती साधनेद्वारे दिव्य अस्तित्वाचा उत्सव साजरा करण्यासाठी समर्पित आहे. या विधीमुळे घरात एक पवित्र जागा निर्माण होते. त्यामुळे भाविक नऊ पुढील नऊ दिवस पूजा आणि भक्तीत मग्न राहू शकतात. उत्सवादरम्यान काळजीपूर्वक जोपासलेले अंकुरलेले बार्लीचे बियाणे दुर्गा मातेच्या संगोपनशील आणि स्वभाव संगोपनशील स्वभावाचे आणि तिच्या अनुयायांच्या हृदयातील भक्तीचे भक्तीच्या वाढीचे प्रतीक आहे. जीवन आणि चैतन्याचे हे दृश्य प्रतिनिधित्व आणि श्रद्धा या श्रद्धा आणि भक्तीच्या परिवर्तनकारी शक्तीची दररोज आठवण करून देते. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. घटस्थापनेचा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. तो विशिष्ट ज्योतिषशास्त्र ज्योतिषशास्त्रीय विचारांवर अवलंबून असतो. प्रतिपदा तिथी दरम्यान दिवसाच्या पहिल्या एक तृतीयांश आत हा विधी करण्याचा सर्वात शुभ काळ असतो. प्रतिपदा तिथी ही हिंदू कॅलेंड कालनिर्णयानुसार चंद्र पंधरवड्याच्या पहिल्या दिवशी असतो, जो चंद्राच्या वाढत्या म्हणजे शुक्ल पक्ष किंवा अस्ताच्या कृष्ण पक्ष टप्प्यांमध्ये प्रारंभ दर्शवतो. ही वेळ विधीची प्रभाविता सुनिश्चित करते आणि पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या परंपरेचा सन्मान करते. तथापि जर परिस्थिती या वेळेचे पालन करण्यास अडथळा आणत असेल तर अभिजित अभिजात मुहूर्त हा पर्याय म्हणून ओळखला जातो. रात्री, दुपारी किंवा पहाटेनंतर सोळा घटी असे हे अशुभ काळ टाळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या व्यतिरिक्त मुहूर्ताच्या वेळी त्या नक्षत्र आणि वै वैधृती योग असणे प्रतिकूल मानले जाते, ते टाळले पाहिजे. घटस्थापने पूजेसाठी आवश्यक वस्तू, आवश्यक साहित्यांची यादी. घटस्थापना पूजा करण्यासाठी भक्तांना अनेक आवश्यक वस्तू गोळा कराव्या लागतात. त्यामध्ये सप्तधान्य, पेरण्यासाठी एक रुंद आणि उघड उघडे मातीचे भांडे, स्वच्छ माती, सात वेगवेगळ्या धान्यांचे बियाणे म्हणजे सप्तधान्य, एक लहान माती आणि पितळेचे पितळेचा घडा म्हणजेच कलश, पवित्र पाणी किंवा गंगाजल, पवित्र धागा, मोळी किंवा कालय, सुगंधी अत्तर, सुपारी, नाणी, अशोक आणि किंवा आंब्याच्या पानांची पाच पाने, कलश झाकण्यासाठी एक झाकण, कच्च्या तांदळाचे दाणे म्हणजेच अक्षता, एक न सोललेला नारळ, लाल कापड, फुले, हार, शक्यतो झेंडूच्या फुलांचा, दुर्वा गवत यांचा समावेश आहे. पूजेसाठी अतिरिक्त वस्तूंमध्ये दुर्गादेवीचा फोटो, न नवरण यंत्र, चंदनाचा लेप, हळद आणि शृंगारासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू म्हणजेच सि सिंदूर, मेहंदी, काजल काजळ, टिकली, बांगड्या आणि इत्यादी दागिना यांचा समावेश. पूजेसाठी पितळ किंवा चांदीचा दिवा, कापसाची वात, तीळ आणि मोहरीचं तेल, धूप, तूप, अगरबत्ती, कापूर, मिठाई, फळे आणि नैवेद्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वस्तू. कलश तयार करणे. घटस्थापनेच्या विधीत कलश तयार करणे हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. प्रथम कलशाच्या गळ्यात एक पवित्र धागा किंवा मोळी तो गळ्यापर्यंत पवित्र धाग्याने पाण्याने भरा. पाण्यात सुपारी किंवा सुगंध, दुर्वा, गवत, अक्षता आणि नाणी टाका. कलशाच्या काठावर पाच अशोकाची पाने ठेवा आणि नंतर झाकणाने झाकून ठेवा. पुढे सोललेला नारळ लाल कापडात गुंडाळा आणि त्याला पवित्र धाग्याने बांधा. हा नारळ तयार कलशावर ठेवा किंवा भक्त कलशाच्या वरच्या भागावर नारळाऐवजी माळा घालण्याचा पर्याय निवडू शकतात. पूजा क्षेत्राची स्थापना. पूजा खोली किंवा घटस्थापना ज्या ठिकाणी केली जाईल ती जागा स्वच्छ करून सु पूजा सुरुवात करा. पूजा क्षेत्रात सुमारे पाच ते सात सेंटीमीटर जाडीचा मातीचा चौकोनी किंवा आयताकृती थर तयार करा. या थरावर तसेच मातीने भरलेल्या रुंद तोंडाच्या मातीच्या भांड्याचे धान्य पेरा. मातीच्या तळाशी दुर्गेचा फोटो किंवा मूर्ती स्थापित करा. जर उपलब्ध असेल तर न नवरण यंत्र ठेवा. तयार केलेला कलश धान्याच्या मागच्या तयार केलेला कलश धान्याच्या भांड्याच्या मध्यभागी ठेवा. फुले, हार आणि दिव्यांनी परिसर सजवा. काही घरांमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवस अखंड ज्योत म्हणजेच अखंड जी दिवा तेवला जातो. उत्सवाचे वातावरण वाढवण्यासाठी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेश प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांपासून तयार केलेले तोरण लावू शकता. घटस्थापन करण्यास घटस्थापना करण्यासाठी चरण दर चरण मार्गदर्शक. मातीचे भांडे किंवा मातीचे भांड माती तयार करणे. विधी विधी रुंद तोंडाचे मातीचे भांडे तयार करण्यापासून सुरुवात होते. प्रथम भांडं स्वच्छ करून त्यात भांड्यात स्वच्छ मातीचा थर पसरवा. नंतर या थरावर सप्तधान्य, सात प्रकारचे धान्य पेरा. मातीचा दुसरा थर घाला. भांड्याच्या पर्या परिघाजवळ धान्य पसरवा. शेवटी मातीचा तिसरा थर घाला आणि गरज पडल्यास माती स्थिर करण्यासाठी थोडेसे पाणी शिंपडा. कलशाची व्यवस्था करणे. पुढे दैवी उपस्थितीचे प्रतीक असलेला कलश तयार करा. कलशाच्या गळ्यात एक पवित्र धागा आणि पाणी भरा. पाण्यात सुपारी, सुगंध, दुर्वा, गवत, अक्षता आणि नाणी घाला. एक न सोललेला नारळ घ्या आणि लाल कापडात गुंडाळा आणि पवित्र धाग्याने बांधा. हा नारळ तयार कलशावर ठेवा आणि शेवटी कलश धान्याने भरलेल्या मातीच्या भांड्याच्या मध्यभागी ठेवा.
दुर्गा देवीचे आवाहन. कलश तयार झाल्यावर देवी दुर्गेला आवाहन करण्याची वेळ आली आहे. तिला प्रार्थना स्वीकारण्याची आणि नवरात्रीचे नऊ दिवस कलशात राहण्याची विनंती करा. हे आवाहन म्हणजेच घटस्थापना होय. प पंचोपचार पूजा करणे. पंचोपचार पूजाने या विधीचा समारोप होतो. याच पाच यामध्ये पाच नैवेद्य दाखवले जातात. प्रथम कलश आणि सर्व आवाहन केलेल्या देवतांना दिवा लावा. नंतर धूप लावा, अर्पण करा. त्यानंतर फुले आणि सुगंध द्या. शेवटी कलशाला नैवेद्य आणि फळे, मिठाई अर्पण करा. ही पूजा घटस्थापना विधी पूर्ण करते. त्यामुळे नऊ दिवसांच्या भक्ती आणि उत्सवाची सुरुवात होते. तर पाहिलं का मंडळींनो, अगदी सविस्तरपणे आणि शास्त्रोक्त पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये घटस्थापनेची पूजा कशी करायची हे सांगितलं आहे. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन रेसिपीजसाठी आमचं Swadishta Marathi Kitchen चॅनल हे सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका, कारण जेव्हा असे नवनवीन व्हिडिओ जेव्हा यूट्यूबवरती घेऊन येऊ तेव्हा त्याचं नोटिफिकेशन यूट्यूबकडून सर्वप्रथम देण्यात येईल. त्याच्यामुळे तुमचा कुठलाच व्हिडिओ बघायचा चुकणार नाही. तर आता आपली भेट पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ खा, मस्त राहा आणि आमचं Swadishta Marathi Kitchen चॅनल हे पाहत राहा. धन्यवाद.